रेंज स्टार्टिंग रेंज आपल्याकडे थ्री हंड्रेडपासून आहे. हे पी ओ पीचे आहेत, पण आपल्याकडे याची जी रेकॉर्ड बघितली तर ती खूप सुंदर आहे. त्याचे डोळे वगैरे पहा,
बघू शकता, अगदी सुंदर सुबक अशी ही गौरीचा चेहरा आहे. त्यानंतर ह्याची जी पॉलिश आहे ती बघू शकता. हा काय पीओपी आहे का फायबर आहे?
हा पी ओ पीमध्येच आहे.
ओके
पण जी असं आहे की ह्याला दहा ते पंधरा वर्ष ह्याला काही करायची गरज लागत नाही.
ओके
खूप स्ट्रॉंग फायबर असतं हे आणि हे पूर्ण डिसमेंटल होतं.
ओके
आपण गौरीच्या विसर्जनानंतर हे पूर्ण डिसमेंटल करून बॉक्समध्ये पॅक करून ठेवू शकतो. त्याला वर्षानुवर्ष काही होत नाही.
ओके म्हणजे ही पूर्ण
मिनिमम दहा वर्ष. म्हणजे जसं हे गवंडी आहेत, हे शिलाई काम करणाऱ्या, तर असे ते एक लाकडाचे आणि कापडाचे हे बनवलेल्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या.
ओके आणि हा काय रेंजपासून स्टार्ट होतात?
हा आपल्याला सातशे रुपयाला पाचचा सेट येतो.
ओके तर
साईज नऊ हजार ते आठ हजार, अकरा हजार ते बारा हजार अशी आहे, म्हणजे साईज प्रमाणे अडीच फूट, तीन फूट, साडेतीन फूट आणि चार फूट अशा पाच साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके असे पाच साईजेस आपल्याकडे आहे. बघू शकता, अगदी छोटी आहे, तसं मीडियम साईज आहे, मग मोठी साईज आहे. असे पाच साईजेस तुम्हाला मिळणार आहे. अगदी छोटीची काय रेंज आहे?
छोटी आपल्याकडे साडेआठ हजार पासून आहे पूर्ण फायबर.
ओके पूर्ण
त्याच प्रकारची एक ग्लास फायबर मधली फक्त ही उभी बॉडी आहे. तुम्ही जर जे पाय बघाल तर हे पूर्ण त्याची शाईन आहे. हे असतात खूप मजबूत असतात, वजनाला हलके पण ठेवायला खूप मजबूत. त्याला सहसा क्रॅक जात नाही आणि हे पाच ते दहा वर्ष असेच राहतात. हे बघा, हे खूप हलके असतात आणि याचं फिनिशिंग खूप छान असतं.
करेक्ट. आणि हे जे आयलॅशेस बघू शकतात, डोळे बघू शकतात, ह्यामध्ये पण एक लेन्सचा प्रकार येतो, राईट?
हो, हा बघा,
हा बघू शकतात, हा लेन्सचा प्रकार आहे. त्यामुळे इथे आणखी डोळे आहे ना छान दिसतात. तर ह्यामधचा डिफरन्स तुम्ही आता बघू शकतात. आणि ह्यांची काय रेंज जाते?
हा पण लक्ष्मी हार आहे.
आणि ह्याला टेम्पल ज्वेलरीचं लुक दिलेलं आहे, बघू शकतात. खाली लक्ष्मीचं पेंडंट दिलेलं आहे, त्यामुळे आणखी छान वाटतंय. यामध्ये हा लक्ष्मी हार थोडा मोठ्या ह्याच्यामध्ये आहे ना,
त्याच्यामध्ये पेंडेंट नाहीये, फक्त साईज मोठी आहे.
आणि साईज मोठी आहे कॉइन्सची.
मुखवटा चेंज करायचा असेल तर आपल्याला हे नॉर्मल फायबर आहे, स्पेशल फायबर. याचा मुखवटा हात, कंबर आणि पाय अशा चार याच्यामध्ये येतात आणि याचे मुखवटे आपण हवे तसे आपण चेंज करू शकतो.
ओके
हे पीओपी मध्ये पण येतात आणि फायबर मध्ये पण येतात.
ओके तर यामध्ये आपल्याला नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai वर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता गौरी गणपतीला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला भरपूर अशी शॉपिंग करायला लागणार आहे. तर आपण त्याच संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपल्या गौरीसाठी लागणारे सर्व गोष्टी आपण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपली गौरी म्हटलं की तिचा मुकोटे, तिची बॉडी, त्यानंतर तिला छान छान अशा साड्या, दागिने आणि हे सर्व तुम्हाला गोष्टी कुठे मिळणार आहे तर एकाच छताखाली एकाच शॉपमध्ये आपण आज आलो आहे Prakash Brothers, चिवडा गल्लीमध्ये, हनुमान थिएटर मंगल कार्यालय या ठिकाणी. आणि इथे ना खूप सुंदर असं आहे ना, पाठी बघू शकता माझ्या ह्या गौरी लागलेल्या आहेत, किती छान प्रकारे त्यांना नटवलेलं आहे आणि मस्त मस्त साड्या घातल्या आहेत, दागिने घातलेले आहे. आणि हे सर्व आहे ना, जर तुमच्या गौरीसाठी तुम्हाला करायचं असेल ना तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान छान गोष्टी पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहे. कारण मुखवट्यांमध्ये सुद्धा आहे ना एक से एक व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्वेलरीमध्ये तर भन्नाट कलेक्शन दादांकडे आलेले आहे आणि बॉडी म्हणाल तर तुम्हाला पी ओ पी, फायबर सर्व प्रकारच्या उपलब्ध आहे, ते सुद्धा अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न पडला असेल की इथे कसं यायचं, तर ही आहे ना चिवडा गल्ली आहे आणि अगदी लँडमार्क म्हणाल तर महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट असं हे शॉप आहे. त्याच्या ऑपोजिट आहे ना इथे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय असं म्हणून हे हॉल आहे आणि इथे एक अशी मस्जिद आहे आणि अगदी आत आलात ना या गेटमधनं की तुम्हाला समोरच आहे ना आपलं गौरीचं सर्व सामान आणि बॉडी आणि मुखवटे हे सर्व इथे खरेदी करता येणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार दादा.
नमस्कार, आपण आला आहात Prakash Brothers Lalbaug इथे आणि मी तुम्हाला काही आता गौऱ्यांचे प्रकार दाखवणार आहे. पहिली सुरुवातीला मी तुम्हाला दाखवतो, ही आहे ग्लास फायबरमध्ये. ही पूर्ण बसलेली गौरी येते. त्या ह्याला ह्या क्वालिटीला ग्लास फायबर म्हणतात.
ओके,
ओके, याची प्राइस साधारण अठरा ते एकोणीस हजारापर्यंत असते.
ह्याचं वैशिष्ट्य काय आहे?
याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला दहा ते पंधरा वर्ष याला काही करायची गरज लागत नाही.
ओके
खूप स्ट्रॉंग फायबर असतं हे आणि हे पूर्ण डिसमेंटल होतं.
ओके
आपण गौरीच्या विसर्जनानंतर हे पूर्ण डिसमेंटल करून बॉक्समध्ये पॅक करून ठेवू शकतो. त्याला वर्षानुवर्ष काही होत नाही.
ओके म्हणजे ही पूर्ण फोल्डेबल आहे आणि ह्याच्यावरचा जो मुखवटा आपण चेंज करू शकतो.
मिनिमम दहा वर्ष तरी. येस येस पूर्ण फोल्डेबल आहे. मुखवटा चेंज नाही करतायत, एवढी हाफ बॉडी पूर्ण आहे, अखंड आहे. जर आपल्याला येस ग्लास फायबरमध्ये आपल्याला असं मिळतं.
ओके, ही पूर्ण अखंड आहे.
जर आपल्याला मुखवटा चेंज करायचा असेल तर आपल्याला हे नॉर्मल फायबर आहे, स्पेशल फायबर. याचा मुखवटा, हात, कंबर आणि पाय अशा चार याच्यामध्ये येतात आणि याचे मुखवटे आपण हवे तसे आपण चेंज करू शकतो.
ओके
हे पीओपी मध्ये पण येतात आणि फायबरमध्ये पण येतात.
ओके, तर यामध्ये आपल्याला ऑप्शन मिळत आहे मुखवटा चेंज करायचा.
येस,
ग्लास बॉडीमध्ये आपल्याला ते ऑप्शन नाही आहे. आणि ह्याची काय किंमत पडते साधारण?
याची किंमत साधारण तुम्हाला अकरा हजार पर्यंत विदाउट मुखवटा, फक्त बॉडी.
ओके, आणि आपण मुखवट्यांची आता प्राइजेस वरून जसं आतमध्ये जाऊ तेव्हा तुम्हाला सांगूच.
येस
त्यानंतर ही एक आहे, ही पण फुल बॉडी आहे ना,
येस ही पण फुल बॉडी आहे, त्याच प्रकारातली एक ग्लास फायबर मधली, फक्त ही उभी बॉडी आहे. तुम्ही जर जे पाय बघाल तर हे पूर्ण त्याची शाईन आहे.
तर बघू शकता अगदी नॅचरल जसे असतात ना तसे पायांचा शेप आहे.
त्याची
त्यानंतर जी शाईन आहे ती बघू शकता तुम्ही. आणि साडी नेसवल्यावर आहे ना जी गौरीला लुक येतो आहे ना तो तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर दिसते आहे. आणि त्याच्यावर तुम्ही जसे दागिने घ्याल तसे तुम्ही नटवाल ते गौरीला तशी आणखी सुंदर दिसणार आहे. त्यानंतर इथे आपण काही गोष्टी पाहतो आहेत. हे काय आहे बेसिकली?
ह्या डेकोरेशनसाठी आपण गणपतीसमोर जे डेकोरेशन करतो त्यासाठी आहे. हे आपल्या गावाकडच्या म्हणजे ज्या घरातल्या गोष्टी आपण काम जे करतात, म्हणजे जसं हे गवंडी आहेत, हे शिलाई काम करणाऱ्या, तर असे ते एक लाकडाचे आणि कापडाचे हे बनवलेल्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या.
ओके, आणि हा काय रेंजपासून स्टार्ट होतात?
हा आपल्याला सातशे रुपयाला पाचचा सेट येतो.
ओके, तर ह्याच्यामध्ये असे पाच प्रकारच्या गोष्टी आपल्याला मिळणार आहे.
पाच प्रकारचे आहेत. हो,
ज्याच्यामध्ये गावा साईडला जे जे काही काम होतं ना त्याचे इथे हे दाखवलेलं आहे, म्हणजे जसे केस कापतात आहे, इथे हे काय करतात बांगडीवाला आहे, त्यानंतर इथे हे भाजीवाला आहे, मग हा मोची आहे,
बांगडे, हा बांगडीवाला आहे, मोची आहे.
नंतर हे सोनार आहे. तर अशा सर्व वस्तू दाखवलेल्या आहेत. तर तुम्हाला जर सेटअप करायचं असेल त्या पद्धतीचा तर तुम्ही ह्या गोष्टी खरेदी करू शकता आणि अगदी रिझनेबल आहे. सातशे रुपयाला पाच गोष्टी मिळणार आहे ना आपल्या यातलं. तर आता आपण आतमध्ये जातोय, तिथे काही तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी आपण आता दाखवणार आहे.
जसं तुम्हाला मी आता दाखवली बाहेरची अकरा हजारची बॉडी, ही बॉडी त्या ह्या प्रकारामध्ये येते. याचे दोन्ही हात डिसमेंटल आपण करू शकतो, इथून डिसमेंटल होते. ही पण पूर्ण फायबर आहे आणि हा हवे तो हवा तसा मुखवटा म्हणजे फायबर किंवा पीओपी प्रत्येक वेगवेगळ्या साईजचा आपण आपल्याला हवा तसा लावू शकतो.
बरोबर.
या याची प्राइस नऊ हजार ते आठ हजार, अकरा हजार ते बारा हजार अशी आहे, म्हणजे साईज प्रमाणे अडीच फूट, तीन फूट, साडेतीन फूट आणि चार फूट अशा पाच साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, असे पाच साईजेस आपल्याकडे आहे, बघू शकता. अगदी छोटी आहे, तसं मीडियम साईज आहे, मग मोठी साईज आहे. असे पाच साईजेस तुम्हाला मिळणार आहे. अगदी छोटीची काय रेंज आहे?
छोटी आपल्याकडे साडेआठ हजार पासून आहे, पूर्ण फायबर, साडेआठ, मुखवटा वेगळा.
ओके, पूर्ण फायबर साडेआठ हजारपासून, मुकोटा वेगळा. तर इथे पण बघू शकतात गौरीला छान अशी नटवून ठेवलेली आहे.
ही
त्यानंतर इथे ही साडी आहे, ही बघू शकतात. या साड्या पण आपल्याकडे दादा अवेलेबल आहे ना?
आपल्याकडे सर्व या सगळ्या साईजच्या साड्या अवेलेबल आहेत. ब्लाऊज साईज, नऊवारी साड्या आहेत, प्रत्येक साईजच्या वेगवेगळ्या फिटिंगच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, तर ही बघू शकता, ही नऊवारी पॅटर्न मध्ये आहे. यामध्ये आणखी काही पॅटर्न्स पण आहेत का?
हो, याच्यामध्ये दोन प्रकारचे पॅटर्न्स येतात आणि नऊ प्रकारचे कलर्स येतात.
ओके, तर दोन पॅटर्न आणि नऊ कलर. आणि ह्यांची काय स्टार्टिंग रेंज असणार आहे?
त्याची starting fourteen hundred, fifteen hundred आणि सिक्स्टीन हंड्रेड तीन येस.
ओके, असे तीन रेंजेस आहेत आपल्याकडे. त्यानंतर आता आपण इथे वळतो आहे ते ज्वेलरीकडे. तर ज्वेलरी सुद्धा बघू शकतात, यंदाच्या गौरीसाठी आहे ना खूप नवीन नवीन डिझाईन झालेले आहेत. तर हा बघू शकतात हार आहे, याला छान असं लक्ष्मी पेंडंट दिलेलं आहे. तर तुम्हाला लक्ष्मी पेंडंट नको आहे तर हे असे सुद्धा आहेत. ह्यांची काय रेंज आहे स्टार्टिंग?
हे आहेत लक्ष्मी हार छोट्या साईजमध्ये, तर हे आपल्याला एकशे ऐंशी, दोनशे वीस, अडीचशे, तीनशे ते सातशे पर्यंत अवेलेबल आहे.
ओके, त्यानंतर ही काय प्रकारची माळ आहे?
आणि ह्याला मोरमाळ म्हणतात,
ओके,
म्हणजे जुन्या ज्या गावाकडच्या बायका होत्या त्या वापरायच्या आहेत.
बरोबर. त्यानंतर मंगळसूत्राचे सुद्धा वेगळे वेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न्स आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर हा पण एक बघू शकता सुंदर हार आहे. हा टेबल पदरी आहे ना?
हो, तीन पदरीमध्ये आहे तो.
ओके, ह्याला पोहे हार म्हणतात तोच आहे का?
हो, हा तसंच पोहेहार,
त्यानंतर ठुशीचे प्रकार आहेत. मग हे आपलं पारंपरिक कोल्हापूर साज आहे.
कोल्हापूर साज
त्यानंतर इथे पण ठुशीमध्ये वेगळे वेगळे तुम्हाला पॅटर्न्स मिळणार आहे. तर हा एक नेकलेस तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतो आहे. त्यानंतर हे अशा मण्यांचे माळा आहेत, ह्यामध्ये पण तीन लेअर आहेत आणि दोन लेअर आहेत. ह्यांची काय रेंज आहे? टू ट्वेंटी आणि ही थ्री हंड्रेड.
थ्री हंड्रेड.
तर बघू शकता अगदी रिझनेबल आहे. आणि हा काय प्रकारचा हार आहे?
हा पण लक्ष्मी हार आहे.
आणि ह्याला टेम्पल ज्वेलरीचं लुक दिलेलं आहे, बघू शकतात. खाली लक्ष्मीचं पेंडंट दिलेलं आहे, त्यामुळे आणखी छान वाटतोय. यामध्ये हा लक्ष्मी हार थोडा मोठ्या ह्याच्यामध्ये आहे ना,
त्याच्यामध्ये पेंडेंट नाहीये, फक्त साईज मोठी आहे.
आणि साईज मोठी आहे कॉइन्सची.
याला आंबेमाळ म्हणतात.
ओके
हे मालवण साईडला जास्त यूज केली जाते पारंपरिक पद्धतीमध्ये. आणि याच्या येस ह्याचं एक विशेष असं आहे की तुम्ही ह्याला जास्त पाणी न लावता ठेवलं तर ह्या कमीत कमी तीन ते चार वर्ष असेच विथ शाईन राहू शकतात.
ओके, तर ह्याला आंबे माळ म्हणतात. करेक्ट, म्हणजे आपण यावर्षी घेतले तर आणखी तीन चार वर्ष तर यूज करू शकतो किंवा एव्हरी इयर आपण चेंजही करू शकतो.
तीन चार वर्ष आपण ते वापरू शकतो. येस
त्यानंतर हा एक खूप सुंदर नेकलेस आहे, बघू शकतात. हा बऱ्याच पदरी आहे, म्हणजे तुम्ही जर हा गौरीला घातला तर आणखी काही जास्त घालण्याची गरज नाही आहे. आणि ह्याची किंमत सुद्धा अगदी रिझनेबल आहे थ्री एटीमध्ये. परत मोत्याचे सुद्धा आहेत, बघू शकतात. तर असे बरेच प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर आपण येतो आहे ते हे रेडीमेड बांगड्यांकडे. तर ह्या स्ट्रेचेबल आहेत, बघू शकतात,
येस या बँगल स्पेशली गौरीसाठी आहेत. या आपण हाताला असे राऊंड करून यामध्ये घालू शकतो.
कारण गौरीचे जनरली हात असे असल्यामुळे ते आपण रेग्युलर बांगड्या नाही घालू शकत.
ज्याचे हात निघत नाही त्याच्यासाठी आपण हे राऊंड करून ह्याला लावता येतात, त्यासाठी ते बनवलेले आहे.
आणि काय कॉस्ट आहे ह्यांची बघू शकतात.
याची वीस रुपये फक्त.
हा अख्खा सेट तुम्हाला हा एवढा वीस रुपयाला पडतो. तर असे तुम्हाला जेवढे हवे ना तेवढे तुम्ही हे घेऊ शकतात. त्यानंतर इथे पण आपण काही तोडे बघतो आहे, हे पण बघू शकता, ॲडजस्टेबल आहे, म्हणजे फक्त ओपन करायचं आहे आणि घालायचं आहे. त्यानंतर नथीचे प्रकार आहेत. त्यानंतर हे बघू शकता जास्वंदीच्या फुलांची माळा आहेत, मोदकांची माळा आहेत. ठुशीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतात आहे. हे बघू शकतात, हा पण खूप सुरेख आहे. ह्याला काय म्हणतात?
ही पण ठुशीच आहे, पण ही कोल्हापुरीमध्ये जास्त यूज केली जाते आणि एकोणीस रुपयाची आहे.
ओके, पण ओके, ही मायक्रोप्लेटेड आहे की वन ग्राम आहे?
ही खूप हेवी असते, मायक्रोप्लेटेड.
मायक्रोप्लेटेड आहे, पण ह्याची पण पॉलिश म्हणजे जाणार नाहीये.
येस येस पॉलिश जाणार नाही याचं.
त्यानंतर हा एक पुतळ्यांचा सुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकतात, छान कलेक्शन आहे दादांकडे. त्यानंतर तुम्हाला कानातल्या मिळणार आहे. त्यानंतर हे बघू शकतात कमरेचा बेल्ट आहे, हा पण खूप सुरेख आहे.
हा आहे कमरपट्टा. येस, जसं आपण इथे लावलेला आहे,
ह्याच्यामध्ये दोन डिझाईन्स आहेत, हे बघू शकतात.
आपण इथे लावलेला आहे.
तर बघू शकतात अतिशय सुंदर दिसतो जेव्हा तुम्ही हा इथे लावतात गौरीला कमरेला. आणि ह्यांची काय रेंज आहे?
याची रेंज साडेचारशे, साडेपाचशे, साडेसातशे अशी आहे.
त्यानंतर आपण हा एक बघू शकता चंद्रकोर नेकलेस, जो आजकालचा खूप ट्रेंडिंग आहे, इन्स्टावर सुद्धा जाम व्हायरल आहे. ह्याची काय रेंज येते?
याची रेंज सेवन हंड्रेड पर्यंत आहे.
ओके, आणि ह्यामध्ये आणखी कलर ऑप्शन्स आहेत की ग्रीनच आहेत?
येस आहेत.
हा एक आहे गोल्डवाला, बघू शकतात पूर्ण.
गोल्डवाला एक आहे.
तसं हे एक पॅटर्न बघू शकतात, हे पण सुरेख आहे. हा पण एक मस्त आहे, बघू शकतो. अगदी लेटेस्ट लेटेस्ट डिझाईन आहे ना दादानी इथे आणलेले आहे. त्यानंतर हे मुकोटे आहेत ना, हे बघू शकतात, हे मुकोटे आहे.
येस, हे मुकुट आहेत गौरीचे.
तर आता आपण वळूया ते गौरींच्या मुकोट्यांकडे. तर इथे बघू शकतात सुरेख आणि सुंदर असे मुकोटे आहेत. तर दादा ह्याच्यामध्ये किती पॅटर्न्स आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ सतरा ते अठरा पॅटर्न्स आहेत. हे पीओपी मध्ये पण येतात आणि फायबरमध्ये पण येतात.
ओके,
तर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवतो स्टार्टिंग रेंज. स्टार्टिंग रेंज आपल्याकडे थ्री हंड्रेड पासून आहे. हे पीओपीचे आहेत.
पण आपल्याकडे याची जी रेकॉर्ड बघितली तर ती खूप सुंदर आहे. त्याचे डोळे वगैरे पहा.
बघू शकता, अगदी सुंदर सुबक अशी ही गौरीचा चेहरा आहे. त्यानंतर ह्याची जी पॉलिश आहे ती बघू शकता. हा काय पीओपी आहे का फायबर आहे?
हा पीओपी मध्येच आहे, पण याची फिनिशिंग आणि शाईन खूप छान आहे.
ओके, करेक्ट.
आणि ती फक्त आपल्याकडे तीन हंड्रेड थ्री हंड्रेड रुपीजला आहे, फक्त तीनशे रुपये.
ओके, हा थ्री हंड्रेड rupees पासून स्टार्ट आहे आपला.
Yes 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 yes.
तर बघू शकता, ह्यामध्ये हे जे पॅटर्न आहे ना, हे थ्री हंड्रेड रुपीजला आहे. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, हा पण खूप सुरेख आहे.
हा ग्लॉसी फिनिशिंग याला म्हणतात, जे नॅचरल आपला फेस कलर असतो तो.
करेक्ट. आपण चेहऱ्याचे भाव जे बघू शकतात अतिशय सुंदर आहे. त्यानंतर डोळ्यांची आखणी पहा, आपण चंद्रकोर आहे बघू शकतात, मांगटीका दिलेला आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतात आहे. त्याबरोबर पाठी बघू शकतात, गजरा घातलेला आहे. ह्यांची काय किंमत येते साधारण?
यांची फाय हंड्रेड आहे.
ओके,
त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज पण शाईन फिनिशिंगमध्ये,
हे बघू शकता, हा थोडा एक वेगळा आहे आणि थोडी मोठी साईज आहे.
थोडी साईज मोठी आहे. हे पण आपल्याला आपल्याकडे थ्री हंड्रेड आहे फक्त.
ओके, म्हणजे ज्यांना असे मोठे चेहरे हवे आहेत ना, तर त्यांनी बघू शकतात हे सुद्धा घेऊ शकतात.
चेहरे मोठे हवेत त्यांच्यासाठी.
हा छोटा आहे आणि हा मोठा आहे आणि हे सुद्धा थ्री हंड्रेडमध्ये आहेत. तर कुठलाही तुम्ही चूज करू शकतात. ह्याला पण छान असं चंद्रकोर आहे, बिंदी दिलेली आहे.
हे थोडेसे मोठ्या साईजमध्ये आहेत. हे पण ग्लॉसी येतो आणि हा शाईनमध्ये येतो, पूर्ण दागिन्याने सजवलेला. आणि हा कमी दागिने, म्हणजे ज्यांना स्वतःचे दागिने लावायचे असतील त्यासाठी कानामध्ये आणि नाकामध्ये त्याला होल्स असतात.
बरोबर,
तुम्ही आपले स्वतःच्या घरातले सोन्याचे कानातले वगैरे लावू शकता त्याला.
बघू शकतात. ह्यांना होल दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही नथ तसेच कानातली किंवा कुडी देवीला घालू शकतात.
येस,
तसं इथे आहे ना तुम्हाला तो ऑप्शन नाही मिळत, फक्त नथचा ऑप्शन आहे. तर असे सुद्धा पॅटर्न्स आपल्याला. आणि ह्यांची काय रेंज जाते?
ह्यांची रेंज ही पाचशे आहे, ही सहाशे आहेत.
ओके, पण खूप सुंदर दिसते हे सुद्धा बघू शकतात. पूर्ण हेअर ॲसेसरीज वगैरे लावलेले आहेत, गजरा घातलेला आहे, खूप छान.
त्याच्यामध्ये आणखी हे दोन प्रकार आहेत, त्याच्यापेक्षा छोटी साईज आणि हे ग्लॉसीमध्ये मोठी साईज.
ह्यांचे पण चेहऱ्याचे हावभाव बघू शकतात, अगदी वेगळे आहेत. प्रत्येक चेहरा एक मुखवटा तुम्हाला वेगळा मिळणार आहे. तसं इथे पाठी बघू शकतात, हे प्रभावासारखं दिलेलं आहे ना ह्याला,
हो, त्याच्यावर तुम्ही पदर वगैरे लावून किंवा वेणी लावण्यासाठी ते खूप छान दिसत.
खूप छान. ऍक्च्युली ते उपयुक्त आहे, कारण कसं होतं, असं असलं की गजरा खाली पडतो किंवा वेणी पडते, त्यामुळे असं असेल ना तर तुम्ही त्याच्यावर आरामात ठेवू शकतात गजरा वेणी वगैरे.
येस,
आणि ह्यांची काय रेंज आहे?
यांची रेंज सिक्स हंड्रेड आहे.
ओके, हे सिक्स हंड्रेड मध्ये पडणार आहे आपल्याला. त्यानंतर हा एक चेहरा बघू शकतात, अतिशय सुंदर दिसतो आहे. एक वेगळ्या टाईपचं रूप आहे गौरीला. हे काय पॅटर्न आहे?
हे पण ह्याला अमरावती पॅटर्न म्हणतात, पण हा अमरावतीचा फेस वनचा पॅटर्न आहे, नॉर्मलवाला.
ओके,
जे गावाला लाकडीच्या ज्यांच्या गौरी असतात त्यांना मुखवटे मोठे लागतात, तर त्यासाठी ह्या पॅटर्नमध्ये मुखवटे लोक घेऊन जातात.
बरोबर, करेक्ट. आणि ह्यांचे डोळ्याचा रंग वगैरे बघू शकतात, अतिशय सुंदर दिलेला आहे. यात पण बघू शकतात तुम्हाला चंद्रकोर आणि बिंदी असे दोन पॅटर्न्स आहेत. आणि हे काय रेंजमध्ये येतात?
रेंज सेवन फिफ्टी पासून आहे, सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी पासून येतात. त्यानंतर हा एक पॅटर्न बघू शकतात, अतिशय सुंदर आहे. ह्याला इथे छान असं गोल्डन वर्क दिलेलं आहे, ज्वेलरी दाखवलेली आहे.
मी तुम्हाला दाखवतो.
खूप सुंदर.
ही आपल्या फायबरच्या पूर्ण मूर्तीलाही शोभून दिसते, कारण हा ग्लॉसी कलर आहे, नॅचरल कलर आहे.
करेक्ट
त्यामुळे ज्या लोकांना फायबरचे मुखवटे नको असतात, जे दरवर्षी विसर्जन करतात, ते लोक पीओपीच्या ह्या प्रकारचे मुखवटे घेतात.
करेक्ट. आणि ह्यांचं तरी साधारण वेट काय असतं?
वेट दोनशे ते अडीचशे ग्रॅम मॅक्स.
अडीचशे ग्राम. जास्त वेट पण नसतं. म्हणजे तुम्ही कुठेही जातायत तर तुम्ही ते कॅरी करू शकता. जसं की आता कोणाच्या गौरी आहेत ते गोव्याला आहेत किंवा मालवण साईडला आहेत, तर ते मुंबईवरनं इकडनं घेऊन जाऊ शकतात.
नक्की नक्की.
तर ते ऑप्शन तुम्हाला इथे मिळतं आणि पॅकिंग पण देतात.
आमचं पॅकिंग पण तेवढं प्रॉपर असतं, त्यामुळे इथून मालवणला, गोव्याला किंवा गुजरातला घेऊन जाणारीही लोक आहेत दरवर्षी.
करेक्ट. आणि आपल्याला जर ऑनलाईन ऑर्डर आल्या तर आपण कसं शिफ्ट करता?
ऑनलाईन आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण कुठेही हे कुरिअर करू शकतो.
ओके
त्यांनी फोटो पाठवायचा, आम्ही ते प्रॉपर पॅकिंग करून आम्ही कुरिअर करतो.
ओके. तर आता मी जसे तुम्हाला मुखवटे दाखवतो त्यातले कुठलेही मुखवटे तुम्हाला आवडले तर एक स्क्रीनशॉट घ्या. दादांचा नंबर मी डिस्क्रिप्शन आणि स्क्रीनवर देतो आहे, तर तो फोटो त्यांना पाठवा, त्याची किंमत चेक करा, परत तुमचे ॲड्रेस पाठवा आणि ऑनलाईन पेमेंट करून तुम्ही शिफ्ट करून घेऊ शकता.
नक्की.
तर आता आपण दुसऱ्या मुखवट्यांकडे वळूया. हा एक बघू शकतात, अतिशय सुंदर आणि छोटा असा मुखवटा आहे आणि ह्याचं जे चेहऱ्याचे हावभाव आहे ते बघू शकता, अतिशय वेगळे आहेत. अगदी म्हणजे ना कुमारिकेचे रूप आहे हिला, बघू शकतात आपण, खूप सुरेख आहे.
येस, नक्कीच. या ज्या छोट्या साईजच्या मुख गौरी असतात त्यासाठी आहे. पॅटर्न आपला तसंच आहे, फक्त त्याची चेहऱ्याची साईज छोटी आहे, त्याला शोभण्यासारखी.
साईज छोटी केले, बरोबर. म्हणजे ज्या बॉडी असतात त्याच्या हाईट त्याला मॅच करण्यासाठी वेगळे वेगळे आपल्याला मुखवटे इथे उपलब्ध आपण करतो आहे.
हाईटला ज्या छोट्या आहेत त्यासाठी. येस.
तर आता आपण जसं पुढे जातोय तर तुम्हाला एक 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 वेगळे पॅटर्न दाखवू. त्यानंतर हा एक पॅटर्न बघू शकतात, खूप वेगळा आहे. ह्याला पण ज्वेलरी घातले.
याच्यामध्ये दागिने कमी आहेत. ओके, म्हणजे याच्यावर पदर वगैरे लावण्यासाठी किंवा वेगळे तुम्हाला काही दागिने लावायचे असतील म्हणून याच्यामध्ये दागिने कमी ठेवलेले आहेत.
करेक्ट. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, हा बघू शकतो. हा काय पॅटर्न मध्ये आहे? फायबर पीओपीचे आहेत.
नाही, हे पीओपीचे आहे, पीओपीचेच आहे.
आणि हा कुठला पॅटर्न आहे? ओके, तो अमरावतीच पॅटर्न आहे.
हा हो,
त्यानंतर आपण वळूया ह्या मुखवट्याकडे. हा तर अतिशय रेखीव आणि सुंदर चेहरा आहे.
याला म्हणतात फेमस अमरावती पॅटर्न. हा खूप प्रसिद्ध आहे.
करेक्ट.
हा पीओपी मध्ये पण येतो आणि फायबर मध्ये पण येतो. पण ह्याच्यामध्ये हे असं आहे की हा पावडर फायबर मिक्स केलेला असतो, त्यामुळे याचं जे नॅचरल आपला जो फेस हे आहे, क्लिअरिंग काय येतो आपलं, किंवा आपले डोळे म्हणा, किंवा हा जो कट आहे ह्याच्यामध्ये आपला खळीवाला येतो आणि विदाऊट खळी येतो, असे पण प्रकार आहेत.
ओके, हा बरोबर. ह्याच्यामध्ये खळी आणि विदाउट खळी असे दोन पॅटर्न असतात,
तुम्हाला दाखवतो. हा आता हा विदाऊट खळीवाला आहे आणि हा खळीवाला आहे.
बघू शकतात. दोघांचे चेहऱ्याचे हावभाव कसे बदलतात बघू शकतात. हा पण आता पहिला होता, त्यानंतर हा खळीवाला पाहतो आहे. तर तुम्हाला तो डिफरन्स समजून येईल. आणि ह्यांची काय कॉस्टिंग जाते?
त्याची कॉस्टिंग बाराशे ते तेराशे आहे.
ओके. आणि मला एक सांग दादा, पीओपीचा पडला तर तुटेल, करेक्ट?
येस, फायबरचा सहजासहजी ब्रेक होत नाही.
फायबरचा ला काही होत नाही. ओके.
पण शक्यतो फायबर.
सांभाळायला दोन्ही लागतात, पण जसा हा थोडासा टच झाला की त्याला क्रॅक वगैरे गेला किंवा थोडासा कपची उडाली, तसं त्या फायबरचं होत नाही, नाही रिपेअर होत नाही.
ओके, करेक्ट. आणि परत ते रिपेअर पण होत नाहीत. करेक्ट
फायबर कसं आपण टचअप करून घेऊ शकतो किंवा पाच सहा वर्षांनी तो रिपेंट करून घेऊ शकतो, तसं आपण पीओपीचा नाही करू शकत.
करेक्ट करेक्ट. तर ते बघू शकतात डिसएडव्हान्टेज आहे. तर तुम्ही ह्या डिसएडव्हान्टेजला लक्षात ठेवून तुम्हाला पीओपी घ्यायचं आहे की फायबर घ्यायचं आहे ह्यावर विचार करू शकतात. तर अमरावतीचे जे मुखवटे आहेत ना ते अगदी नॅचरल वाटतात आणि खूप सुंदर दिसतात जेव्हा तुम्ही त्या गौरीला ड्रेप करतात साडी किंवा ज्वेलरी घालतात. त्यानंतर ह्यामध्ये पण बघू शकतात ज्वेलरीवाले आहे, तसंच हे प्लेनवाले आहे.
ज्याला आपण दागिने परत एकदा लावू शकतो त्याला त्याची व्यवस्था केलेली आहे कानाला आणि नाकाला.
बघू शकता. तर ते ऑप्शन तुम्हाला इथे मिळते आहे.
हे विदाऊट दागिने, हे दागिने आणि हे चंद्रकोर आणि हा व्हाईट फेस आहे. हे नॅचरल फेस आहे, हा व्हाईट कलरमध्ये.
ओके, हा एकदा दाखवा ना. तर ह्याचा फक्त चेहऱ्याचा रंग जो आहे ना तो थोडा डिफरंट आहे.
तर जे लोक स्टँडवर यूज ठेवतात ते लोक ह्या कलरमध्ये नॉर्मली घेतात.
ओके, तर बघू शकता जसं की हा स्टँड आपण जेव्हा यूज करतो ना तेव्हा अशी बॉडी यूज करतो. आता ही जी बॉडी आहे ही काय पॅटर्नची बॉडी आहे, फायबर आहे की?
ही फायबरमध्ये आहे, ह्याला हाफ फायबर बॉडी म्हणतात.
ओके,
ठीक आहे. जे लोक स्टँडवर हे करतात त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहेत, एक पीओपी मध्ये येतं, फायबरमध्ये येतं आणि एक कापडाची बॉडी येते.
तर आता आपण तुम्हाला कापडाची बॉडी पण दाखवतो कशी येते.
आणि त्यामध्ये चार चार हाईटचे स्टँड येतात आपल्याकडे.
ओके
ही कापडाची आहे, ह्याची range five hundred six hundred आहे. फायबर बॉडी जी आहे त्याची साडेतीन हजार, साडेचार हजार आणि साडेपाच हजार.
ओके, म्हणजे तीन व्हरायटीमध्ये येणार साईज.
साईज मध्ये, साईज वाईज हे साईज आहे स्टँडचे.
आणि हे स्टँडचे साईजेस आहेत का? तर बघू शकता हा एक छोटा साईज आहे, मग त्यानंतर ही एक साईज आहे आणि ही एक साईज आहे. आणि ह्याच्यापेक्षा मोठी आहे का की कस्टमाइज?
याच्यापेक्षा एक मोठी येते साडेतीन फूट.
ओके, आणि कोणाला जर आणखी मोठी हवी तर कस्टमाइज वगैरे ऑप्शन आहे?
नाही, कारण कसं आहे माहिती का, आपण जे नॉर्मली गणपती बसवतो समोर त्याच्या लागेल असं एवढा लेंथ प्रमाणे ते साडेतीन फूट मॅक्स आहे.
करेक्ट, लेंथ प्रमाणे ठेवलं. ओके, तर
दुसरं आणखी ही कापडी बॉडी आहे, ह्याला आपण ही स्टँडची साडी आहे, ही स्टँडवर उभी केलेली आहे, त्याला ही साडी नेसवलेली आहे,
बघू शकतात अशी गोल साडी नेसवलेली आहे. आपण जसं त्या गौरींना पाहिलं त्यांना नऊवारी साडी नेसवली होती, तर इथे आपण ह्यांना गोल साडी नेसवलेली आहे.
सहावारी साडी आहे.
तर ही सहावारी साडी आहे. यांना हे पण रेडीमेड आहेत ना या साड्या?
Yes yes yes
okay, तुम्ही तुमच्याकडच्या साड्या सुद्धा गौरीला ड्रेप करू शकतात. आणि ही छोटी साईज आहे का?
हो, हे स्टँडची छोटी साईज आहे आणि कापडी बॉडी आहे.
बघू शकतात कापडी बॉडी आहे आणि छोट्या स्टँडवर, जसं तो आपण स्टँड बघतोय ना तिकडे त्या साईजची आहे. त्यानंतर ते मोठी साईजवाले आहे.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे फायबरच्या मुखवटे. हे खूप हलके असतात, खूप मजबूत असतात, वजनाला हलके पण ठेवायला खूप मजबूत. याला सहसा क्रॅक जात नाही आणि हे पाच ते दहा वर्ष असेच राहतात. हे बघा, हे खूप हलके असतात आणि याचं फिनिशिंग खूप छान असतं.
करेक्ट. आणि हे जे आयलॅशेस बघू शकतात, डोळे बघू शकतात, ह्यामध्ये पण एक लेन्सचा प्रकार येतो, राईट?
हो, हा बघा,
हा बघू शकतात, हा लेन्सचा प्रकार आहे, त्यामुळे इथे आणखी डोळे आहे ना छान दिसतात. तर ह्यामधला डिफरन्स तुम्ही आता बघू शकतात. आणि ह्यांची काय रेंज जाते दादा?
यांची रेंज अठराशे ते दोन हजार आहे. याचा प्लस पॉईंट हा आहे की आपण जेव्हा हळदी कुंकूवर याला लावतो पूजेच्या वेळेला, त्यानंतर ते आपण हलक्या ओल्या कपड्याने पुसून हा परत ठेवू शकतो, डाग राहत नाही.
हम्म ओके, म्हणजे डाग राहत नाही.
त्यामुळे हा चार ते पाच वर्ष आपण मिनिमम यूज करू शकतो.
करेक्ट,
फायबरचा आहे हा पूर्ण. तसे हे खाली आपण आहेत फायबरचे, हे यांना बाळा म्हणतात. हे गौरीवर पूजले जातात काही ठिकाणी, म्हणजे घाटावर किंवा कोकणातल्या काही ठिकाणी बाळा पूजले जातात.
बरोबर.
तसे आपल्याकडे मुखवटेही आहेत आणि पूर्ण बाळं पण आहेत. जशी मी तुम्हाला मगाशी सांगितले, ते असे पूर्ण बाळं येतात दोन साईजमध्ये.
हे बघू शकतात इथे.
ही सगळ्यात छोटी साईज आहे, ह्याच्यापेक्षा एक मोठी साईज येते.
ओके, ह्यांची काय रेंज आहे?
यांची रेंज साडेतीन हजार ते साडेपाच हजार पर्यंत आहे.
ओके, ही फुल बॉडी आहे.
आणि येस, फुल बॉडी आहे आणि यांचे कपडे पण त्याच्यावर येतात.
ओके, तर फुल सेटच आला तो.
येस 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 त्यांचे असे हे कपडे आपल्याला वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत.
ओके ओके, हे पण बघू शकता, म्हणजे पैठणी व्हरायटी वगैरे आहे.
हा, हे असं दोघांचे वेगवेगळे कपडे त्याच्यावर येतात.
करेक्ट.
ह्या बाळांचे हे पीओपी मध्ये आहेत, हे फायबरमध्ये आहेत. फेटा, विदाउट फेटा हे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर ह्यामध्ये पण छोटी मोठी साईजेस आहेत.
येस येस तीन प्रकारचे साईज आहे त्याच्यामध्ये.
हा बघू शकता, किती मस्त वाटतं बघू शकतात. तर ह्याच्यामध्ये पण मुलगा आणि मुलगी असे दोन आहेत.
एक ओरिजिनल असा वाटणार आपण वेल्वेट त्याच्यावर फिनिशिंग केलेलं आहे.
हा, हे बघू शकतात.
हां,
आणि हा पेंटेड आहे ना, ह्यामध्ये पण बघू शकता हे दोन चेहरे आहेत, तसंच हे दोन चेहरे आहेत.
पेंटेड आहे.
यामध्ये आणखी लहान हवे असेल तर हे पण साईज आहेत.
त्यापेक्षा छोट्या साईज आहे.
यामध्ये पण बघू शकता.
हा ग्लोसी कलर आहे, हा शाईन कलर आहे.
करेक्ट. आणि ह्यांची काय रेंज आहे म्हणजे स्टार्टिंग?
यांची रेंज बाराशे ते दोन हजार या जोडीची.
ओके, तर ह्या रेंजमध्ये पडतो.
येस, ह्याच फायबरच्या प्रकारामध्ये आणखी एक हा आहे दागिनेवाला. जसं ह्याच्यामध्ये आपण दागिने लावू शकतो आपले, जर कोणाला दागिन्याला सहित हवा आहे तर आपल्याकडे हा प्रकार अवेलेबल आहे.
हा पण ऑप्शन आहे, तर बघू शकता हा एक ऑप्शन आहे फायबरमध्ये, खूप सुरेख आहे.
येस
त्यानंतर हे काय पॅटर्न आहेत, हे पण खूप सुरेख दिसतंय बघू शकता. ह्याच्यामध्ये व्हाईट आणि स्किन टोन असे दोन ऑप्शन आहेत.
येस हे पण फायबरचे आहेत, पण ह्याच्यामध्ये जसं मगाशी सांगितलं एक नॅचरल कलर आणि एक जे आपण लाकडी गौरीवर किंवा स्टँडच्या गौरीसाठी यूज करतात ते लोक जास्त करून हा कलर यूज करतात, थोडासा शायनी.
करेक्ट, पण खूप सुंदर दिसतंय बघू शकता. चेहऱ्याचे जे भाव आहेत ना, हा बघू शकतात. तर ह्यामध्ये डिफरन्स तुम्ही बघू शकतात. तसं इथे बघू शकता ह्याला छान असं ज्वेलरी दाखवलेली आहे. ह्यात पण ज्वेलरी घालायचं ऑप्शन आहे तुम्हाला बघू शकतात.
येस,
आणि नाजूक आणि सुंदर चेहरा आहे, रेखीव आहे,
मी तुम्हाला एक ठेवून दाखवतो.
हे बघू शकतात. जेव्हा असे स्टँडवाले असतात ना तेव्हा अशा प्रकारे हा चेहरा ठेवला जातो, त्यामुळे खूप छान वाटते बघू शकतात.
आपल्याकडे ह्या फायबरच्या हाफ बॉडीज आहेत. ह्या तीन प्रकारमध्ये साईजमध्ये येतात. याची प्राइस चार हजार, साडेचार हजार आणि पाच हजार अशा तीन प्रकारामध्ये आहे. स्टँडवर ठेवणारी फायबरची बॉडी जशी आता तुम्हाला मी दाखवली.
ओके, हे स्टँडसाठी यूज करतो आपण.
येस, पण ही फायबरची आहे,
जसं हे बघू शकता, जसं आपण इथे बघितलात ना, पण ह्या फायबरवाले आहेत.
फायबरवाले आहेत.
पण ह्यांची काय कॉस्टिंग आहे?
चार हजार, साडेचार हजार आणि साडेपाच हजार.
ओके, मग ह्याच्यामध्ये तीन साईजेस येणार आहे.
येस येस जे लोक वर्षानुवर्ष एकच यूज करतात त्यासाठी हे पाच ते सात वर्ष इझिली चालणारी.
ओके, टिकतं, करेक्ट.
येस,
आणि ह्याच्यावर हे जे ब्लाऊज आहे वगैरे आपण हे चेंज करू शकतो?
चेंज करू शकतो. हे कसं आहे, नॉर्मल एक पॅटर्न लावलेला आहे, त्याच्यावर आपण दुसरा ब्लाऊज घालू शकतो पूर्ण proper.
करेक्ट. Okay, जे रेडीमेड ब्लाऊज वगैरे येतात ते आपण वेअर करू शकतो त्याच्यावर.
Yes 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 इथे हे आहेत, हे पीओपीचे आहेत, सेम पॅटर्नमध्ये पण पीओपी.
ओके,
हे पण पाचशे आणि सहाशे या दोन रेंजमध्ये आहेत.
तर हे बघू शकतात, हे पीओपी वाले आहेत, ते आपण फायबरचे पाहिले.
दोन, हां, पाचशे आणि सहाशे अशा दोन याच्यामध्ये आहेत. तसंच आपण घरामध्ये गणपतीच्या डेकोरेशनसाठी आणि नंतर नॉर्मल आपण टेबल क्लॉथवर किंवा अशा ठेवण्यासाठी हे छानसं वडाचं झाड आहे, त्याच्यावर आपण स्वामींची मूर्ती ठेवू शकतो. हे पण आपल्याकडे
बघू शकता, अतिशय सुरेख आहे, बघू शकतात. आणि स्वामींचं रूप बघू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये लाईट दिलेली आहे आणि अगदी हे जसं वडाचं झाड आहे ना तसं हे रेप्रेझेंट करतं आणि खूप सुंदर वाटतं जेव्हा आपण ही स्वामींचं मूर्ती घरात ठेवतो.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन साईज आहेत.
आणि काय रेंज पडते आपल्याला ही?
ही आपल्याला अठराशेला पडते आणि ही सव्वीसशेला आहे, दोन रेंजमध्ये.
ओके, तर दोन रेंज आहे.
ही पूर्ण वुडन आहे आणि फायबर आहे.
त्यानंतर ओके, वुडन आणि फायबर असे दोन ऑप्शन आहे.
फायबर, येस येस.
त्यानंतर आपण इथे पाहू शकता हे रेडीमेड आहे ना फळ आहेत, म्हणजे हे देवीच्या पुढ्यात ठेवण्यासाठी. तर हे ताट कसं पडतं आपल्याला?
हे पाचशे ते सातशेच्या रेंजमध्ये येतात.
ओके, तर असे हे ऑप्शन्स आहेत. त्यानंतर इथे हे बैलांची जोडी आहे, हे बघू शकता. तर ह्याच्यामध्ये किती साईजेस आपल्याकडे?
याच्यामध्ये तीन साईज आहेत.
तर ही एक साईज आहे, त्यानंतर इथे बघू शकता एक छोटी साईज आहे आणि त्याच्यापेक्षा छोटी साईज आहे. असे तीन साईजेस आहेत. तर आता आपण ह्या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त जर कोणाला काय घ्यायचं आहे तर आणखी काय आपल्याकडे उपलब्ध आहे?
आणखी आपल्याकडे हे असे मुकुट आहेत गौरी आणि गणपतीसाठी, गजरे आहेत गौरीसाठी. हे पूर्णपणे वॉशेबल आहेत.
हे फॅब्रिक आहे ना?
येस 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 हे पूर्णपणे वॉशेबल आहेत, त्यामुळे तुम्ही थोडेसे खराब झाले तर फक्त साबणा पाण्यामध्ये हे करून यूज रियूज करू शकता, फ्रेश सारखं.
ओके, तर हे रियुजेबल आहे आणि यांची काय रेट आहेत?
हे फक्त तीस रुपये.
तीस रुपयापासून सुरुवात आहे.
येस, ह्या डेकोरेशनसाठी काही माळा आपण ठेवलेल्या आहेत.
हे बॅकड्रॉपला वगैरे लावण्यासाठी
येस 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 ह्याच्यामध्ये आपल्याकडे फुल साईज पण बाहेर आहेत चार प्रकारचे.
हा तिथे पण आहे.
येस,
तशी ही एक आहे बघू शकतात मोठ्यामध्ये. तर ह्याची काय रेंज आहे?
ही शंभर ते एकशे वीसच्या रे याच्यामध्ये येते, ती दोनशेच्या रेंजमध्ये आहे.
ओके, हे दोनशेच्या रेंजमध्ये येतात.
येस, या थोड्याशा मोठ्या हे आपले गजरे आहेत, हे चाळीस रुपयाचे आहेत.
ह्यामध्ये असे पाहिजे तर मोठे पण आहे, गजरे आहेत.
तर दादा, आता आपण हे सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. जर आपल्याला संपर्क करायचा आणि कोणाला ऑनलाईन खरेदी करायचा तर आपला नंबर आणि ॲड्रेस सांगा ना.
ओके, आपलं हे प्रकाश ब्रदर्स हे शॉप हनुमान मंगल कार्यालय, चिवडा गल्ली, लालबाग इथे आहे. माझं नाव ओमकार आहे. माझा नंबर आहे nine seven six seven six two four five seven five. आपण ऑनलाईन कोणत्याही प्रकारची ऑर्डर करू शकता. फोटो पाठवून आम्ही ऑल ओव्हर इंडिया कुठेही याचं कुरिअर करू शकतो.
तर दादांनी आपले डिटेल्स दिलेले आहेत, तसंच मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड करणार आहे, तर तिकडनं सुद्धा तुम्ही ते डिटेल्स घेऊन दादांना संपर्क करू शकतात. तुम्हाला जे काय हवं आहे ना त्याचा तुम्ही फोटो काढा, दादांच्या मोबाईलवर पाठवा आणि ते ऑर्डर करून तुम्हाला तिथे होम डिलिव्हरी मिळून जाईल. शिपिंग चार्जेस फक्त एक्स्ट्रा असतील, हे लक्षात घ्या.
नक्कीच, येस,
Thank you दादा, तुम्ही तुमचा टाईम दिल्याबद्दल आणि छान असा व्हिडिओ आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकलो.
thank you.
खूप खूप धन्यवाद.
एकदा नक्की विजिट द्या. Thank you.
अशा प्रकारे आता आपण आहे ना प्रकाश ब्रदर्स ह्यांचा हा पूर्ण शॉपचा व्हिडिओ केलेला आहे, जिथे तुम्हाला छान छान असे गौरीचे मुखवटे, त्याचबरोबर फायबरच्या बॉडी, पीओपीच्या बॉडी, त्यानंतर कापडी बॉडी, त्यानंतर तुम्हाला गौरीसाठी लागणाऱ्या साड्या, ज्वेलरी, सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर हे खरेदी करायचं असेल तर मी डिटेल इन कॅप्शन देतो आहे, तसंच इन डिस्क्रिप्शन सुद्धा देणार आहे. तर त्याचा एक स्क्रीनशॉट घ्या, दादांना पाठवा आणि छान छान अशी खरेदी करा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.